जय गजानन. रसिक हो, नमस्कार. Geetanjali Vividh Rang या संचातर्फे मी दीपक खरे आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत करतो. गणपती बाप्पा मोरया. आज श्री गणेश चतुर्थीच्या सर्व भक्तगणांना हार्दिक शुभेच्छा. आजपासून दहा दिवस आपण श्री गणेशोत्सव साजरा करणार आहोत आणि आज आपण गणरायाचे स्वागत सनई चौघड्याच्या आवाजाने करणार आहोत. ह्याच आशयाचे पुढील गीत जे श्रीमती माई खरे यांनी लिहिले आता आम्ही सादर करीत आहोत. आमचा हा प्रयत्न आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट अवश्य करावे आणि आमच्या संचाला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करावे ही विनंती. धन्यवाद.
आला ग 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 गणपती मिरवत, आला ग गणपती मिरवत. ढोलक वाजे मृदुंग वाजे, ढोलक वाजे मृदुंग वाजे, वाजली सनई सप्त सुरात, वाजली सनई सप्त सुरात. सा सा नि प नि नि प म प प म ग म म ग सा सा म म ग ग प प म प नि नि प प नि सा. वाजली सनई सप्त सुरात, आला ग गणपती मिरवत, आला ग गणपती मिरवत. पान फुलांनी सजले मखर, दिव्यांचा पडला शुभ्र प्रकाश. पान फुलांनी सजले मखर, दिव्यांचा पडला शुभ्र प्रकाश. खांब कर्दळीचे तोरण मोत्यांचे, खांब कर्दळीचे तोरण मोत्यांचे, आत बसविला गणाधीश, आत बसविला गणाधीश. गुलाल उधळा आरती उधळा, गुलाल उधळा आरती.
उजळा गाऊनी प्रभूचे गुणगीत गाऊनी प्रभूचे गुणगीत आला ग गणपती मिरवत आला ग गणपती मिरवत. ओंकाराचे रूप मनोहर बुद्धी कलानिधी गुणवंत ओंकाराचे रूप मनोहर बुद्धी कलानिधी गुणवंत शेंदुरवर्णी सुहास्य वदनी शेंदुरवर्णी सुहास्य वदनी मस्तकी मुकुट झळकत मस्तकी मुकुट झळकत भावभक्तीची फुले उधळुनी भावभक्तीची फुले उधळुनी भावे नमुया गौरीसुत भावे नमुया गौरीसुत आला ग गणपती मिरवत आला ग गणपती मिरवत. लाडू मोदक नैवेद्याला नामाचा करुया जयघोष लाडू मोदक नैवेद्याला नामाचा करुया जयघोष मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया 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 मंगलमूर्ती मोरया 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 गणपती बाप्पा मोरया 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 गणपती बाप्पा मोरया बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे. लाडू मोदक नैवेद्याला नामाचा करुया जयघोष मंगलमूर्ती नाम जयाचे मंगलमूर्ती नाम जयाचे दुष्कर्माचा करी नाश दुष्कर्माचा करी नाश हेच मागणे आता देवा हेच मागणे आता देवा रंगावे मन भजनात रंगावे मन भजनात आला ग गणपती मिरवत आला ग गणपती मिरवत.
ओ, आ, ओ, आ, आला ग, आला ग, आला ग, आला ग, आला ग, आला ग, आला ग गणपती मिरवत. आला ग गणपती मिरवत. आला ग गणपती मिरवत. हिरवी पाने लाल फुले गुंफियला गजरा. हिरवी पाने लाल फुले गुंफियला गजरा. विघ्नहर्ता गजाननाला पहिला हा मुजरा. विघ्नहर्ता गजाननाला पहिला हा मुजरा. पहिला हा मुजरा. पहिला हा मुजरा. पहिला हा मुजरा.